श्रीकृष्ण हायस्कूल जामणी येथे शिक्षक दिन साजरा. श्रीकृष्ण हायस्कूल दिनकरनगर जामणी येथे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त शिक्षक दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक गजानन पोले, प्रमुख अतिथी डोमकावळे, पोलीस निरीक्षक सेलू पोलीस स्टेशन, विशेष अतिथी बाळासाहेब मिसाळ देशपांडे साहेब मंचावर उपस्थित होते. सुरुवातीला विद्यार्थ्यांकरिता स्वयंशासनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला, ज्यामध्ये स्वतः विद्यार्थ्यांनी शिक्षक व मुख्याध्यापक बनून इतर विद्यार्थ्यांच्या तासिका घेतल्या. दुपार सत्रामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांचा श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी विद्यार्थ्यांच्या समस्या निवारण करण्याकरिता शाळेमध्ये तक्रारपेटीचे विमोचन करण्यात आले. यावर मार्गदर्शन करण्याकरिता श्री डोमकावळे साहेब, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस स्टेशन सेलू उपस्थित होते. त्यावेळी विद्यार्थ्यांना गुड टच व बॅड टच कसे ओळखावे, तसेच कुठलीही अनुसूचित घटना घडल्यास तिला लपून न ठेवता पालकांचे किंवा शिक्षकांच्या निदर्शनात त्वरित आणून द्यावी व या तक्रारपेटीचा उपयोग आपल्या सुरक्षिततेकरिता करावा, याबाबत मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचालन कुमारी तनुश्री कुकडकर, प्रास्ताविक कुमारी धनश्री सुरजुसे, तर आभार प्रदर्शन कुमारी वंशिका कुंघटकर हिने मानले. कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता सुभाष उरकुडे, अरुणा गव्हाळे, राजेंद्र सूर्यवंशी, दिलीप कावटे, अलका देवतळे, सौ घोडमारे, विठ्ठल ठाकरे व हनुमंत काळे यांचे सहकार्य लाभले. गजेंद्र डोंगरे, SAHASIK NEWS 24, Wardha.